नमस्कार, मास्टर रेसिपीजच्या या विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत. रामबंधू मिक्स स्पेशल पापड आटा यापासून हे पापड आपल्याला करायचे आहेत. त्यासाठी हा विशेष भाग तुम्हाला व्यवस्थित पाहावा लागेल. हा जवळपास 1 किलो आटा आपण घेतोय. आता हे बरोबर आपण मोजू 375 ते 400. पाणी मुळीच जास्त नको हा, एवढं लक्षात ठेवा. आता मी फक्त हे थोडासा तेलाचा हात घेतलाय आणि त्यांनी हे एकत्र करून मळून घेतो. अर्धा तास ठेवू आपण. तर पीठ मळून अर्धा तास झालेला आहे, ते ह्याला कुटून घेऊ छान. आता परत सोडायची आणि ह्याला छान असं ओढून एकजीव करायचा. ह्याच्या मग छोट्या छोट्या गोळ्या करायच्यात आपल्याला. आता मी फक्त थोडा तेलाचा हात घेतोय आणि यांना लावतोय की या एकमेकांना चिटकायला नको एवढंच. आता तुम्ही बघत असाल की कमीत कमी पिठामध्ये किंवा तेलामध्ये आपण ह्याला लाटतोय. पापड लाटून झाला आणि व्यवस्थित अजून गोल व्हावा यासाठी तुम्ही असं सुद्धा करू शकता. हे पापड आता मी रूम टेम्परेचरमध्ये हलका पंखा सुरू करेन, त्याच्यात वाळत घातले. अर्धा तास झाल्यानंतर त्याला टर्न करीन आणि नंतर उद्या फक्त अर्धा तास त्याला ऊन दाखवीन. आता हे रामबंधूचे इंडस्ट्रियल ड्रायरमध्ये वाळवलेले पापड आहेत आणि हे आपण आपल्या घरगुती पद्धतीने वाळले. तळताना तेल जे आहे ते खूप जास्त गरम किंवा खूप जास्त थंड नको. आता आपण जे रामबंधूच्या पिठापासून बनवले आहेत ते हे रामबंधूंचे तयार पापड आहेत जे आपण तळून ठेवले आहेत आणि हे जे आहेत हे रामबंधू मिक्स स्पेशल पापड आटा यापासून आपण पापड केलेले आहेत.